प्रसिद्ध मॉडेल आणि बॉलिवूड अभिनेत्री पूनम पांडेने स्वतःच्या मृत्यूचा खोटा पब्लिसिटी स्टंट केल्याने सध्या सोशल मीडियावर तिच्याविरोधात संतापाची लाट उसळली आहे. इंडस्ट्रीमधल्या बऱ्याच कलाकारांनी घडल्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त करत पूनमला खडे बोल सुनावले आहेत. मराठीसह हिंदी मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री अभिज्ञा भावेने देखील पूनमवर टीका केली आहे. स्वतःच्या मृत्यूचा खोटा स्टंट केल्यामुळे अभिज्ञाने इंस्टाग्रामवर पोस्ट करत पूनम पांडेवर टीका केली आहे. अभिज्ञा म्हणाली, सध्या माझ्या मनात फक्त तिरस्कार, राग आणि निराशाजनक भावना आहे. सोशल मीडिया या प्रभावी माध्यमाला एक प्रकारे विनोद बनवून ठेवलंय. या सगळ्या गोष्टी फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी केल्या आहेत. कर्करोग म्हणजे विनोद नाहीये, खूप मोठा आजार आहे हा. शिवाय अशा प्रकारची PR activity असूच शकत नाही. ज्या लोकांनी या आजारपणाच्या वेदना सहन केल्यात त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना याची भीषणता काय असते याची माहिती आहे. ज्या व्यक्तीने हे एवढं मोठं नाटक रचलं तिला आणि तिच्या कुटुंबियांना या आजारपणाची झळ कधीही बसू नये. PR ॲक्टिव्हिटीसाठी अशा प्रकारचा विनोद करणं हे कितपत योग्य आहे? अशा लोकांनी सोशल मीडियापेक्षा आपल्या वैयक्तिक आयुष्याकडे अधिक गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. हे अतिशय निंदनीय आहे. तर मीडियाने सुद्धा अशा लोकांना कव्हर करणं सोडायला हवं. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.